श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यातील सप्तमी तिथीचं महत्त्व अधिक आहे. याला रथसप्तमी, अचला सप्तमी यासह इतर अनेक नावाने ओळखलं जातं. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. असं केल्याने माणसाला निरोगी आयुष्याचं वरदान मिळतं. त्यासोबतच या दिवशी महिलांनी कोणती कामे करावी जेणेकरून आपल्या कुटुंबातील आरोग्य, आयुष्य, संपत्ती, यश आपल्या कुटुंबाला भरभरून मिळेल आणि आपल्या कुटुंबाची वर्षभर भरभराट होईल, यासाठी महिलांनी कोणती कामे करावी याबद्दलची परिपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्याला सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे 7 घोडे असा संदर्भ रथसप्तमीला असतो. रथसप्तमी हा सण सूर्य उत्तरायणात मार्गक्रमण करत असल्याचं सूचक असतं. सूर्य स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य ग्रहांचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये वरचे आहे. मकर संक्रांतीनिमित्त सुरू झालेला हळदी कुंकू समारंभ देखील रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतात. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये निसर्गाला देव मानलेलं आहे. रथसप्तमी साजरी करण्यामागे धार्मिक आणि वैज्ञानिक अशी दोन्ही कारणे सांगितली जातात. रथसप्तमीला आरोग्य सप्तमी असं देखील म्हटलं जातं. पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षात सप्तमी तिथीचा प्रारंभ 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:12 सुरू झालेला आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8:55 ही तिथी असेल. परंतु उद्या तिथीमध्ये समाप्ती तिथी 16ला असल्यामुळे सप्तमी तिथीचं व्रत हे 16 फेब्रुवारीला करण्यात येणार आहे. म्हणजे 16 फेब्रुवारीला आपण रथसप्तमी करणार आहोत. मी जी काही कामे सांगणार आहे, जे काही उपाय सांगणार आहे ते आपल्याला 8:55 अगोदर करायचं आहे. म्हणजे जी काही पूजा आहे किंवा मी काही सांगितलेले उपाय आहे ते सकाळी 8:55 अगोदर आपल्याला करायचं, कारण की त्यानंतर ही सप्तमी तिथी ही संपणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. तर घरातील सगळ्या मंडळींना जर शक्य नसेल तर घरातील प्रमुख महिलेने का होईना या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसेल तर यांनी सकाळी सूर्योदयाच्या अगोदर उठायचं आहे. आपल्याला ही काही कामे करायची आहे ती आपल्याला सूर्योदयाच्या अगोदर करायची आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे. त्यानंतर त्या महिलेने आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आपण त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. म्हणजे घरातील सगळ्याच व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, कारण की या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला आणि दानाला अत्यंत महत्त्व आहे. तर आपण पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करू शकत नाही, तर अशाने घरामध्ये आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, गंगाजल, लाल चंदन, केसराच्या 1-2 पाकळ्या, गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडंसं गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. याने देखील आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचं पुण्य लाभणार आहे.
यानंतर आपलं जे अंगण आहे ते पूर्णपणे आपल्याला साफ करून घ्यायचं आहे. अंगण हे पूर्णपणे साफ करून घ्यावं, कारण की अशा काही शुभ दिवशी ज्या त्या देवाचं देवतत्व हे सूक्ष्म स्वरूपात आपल्या पृथ्वीतलावर असतं, त्यामुळे अशा दिवशी शुभ मुहूर्तावर आपण काही कामे केल्याने त्या देवांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर बघा, या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये थोडंसं हळद आणि गोमूत्र मिसळून त्या आपण हळदीच्या पाण्याने आपल्या दारामध्ये सडा टाकायचा आहे, म्हणजे दारामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातील सगळी नकारात्मकता दूर होते आणि माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होतं. त्यासाठी आपल्या थोडंसं उंबरठ्यावरती आणि उंबरठ्याच्या बाहेर अंगणावरती तुम्हाला हे पाणी शिंपडून आपलं अंगण हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या घराचीही संपूर्ण साफसफाई करून घ्यायची आहे. यानंतर आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. स्वच्छ आपल्याला ते मुख्य प्रवेशद्वार पुसून घ्यायचं आहे. तर बघा, आज शुक्रवार देखील आहे आणि रथसप्तमीही आहे. तर ज्यांना जेव्हा मकर संक्रांतीला मासिक धर्म आलेला असेल किंवा सुतक आलेला असेल त्या महिलांनी या दिवशी सुगड पूजन देखील करायचं आहे. तर शुक्रवार आहे, रथसप्तमी आहे, त्यामुळे अशा काही सेवा देखील आपल्याला आवर्जून करायच्या आहेत. आपलं मुख्य प्रवेशद्वार आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हळदीने स्वस्तिक हे चिन्ह काढायचं आहे. त्यामध्ये 4 बिंदू द्यायचे आहे, शेजारी 2 आपल्याला दांड्या देखील काढायच्या आहेत. तर मुख्य प्रवेशद्वारावरती हळदीने स्वस्तिक काढायला विसरायचं नाही. त्यावरती तुम्ही कुंकू देखील लावू शकता किंवा ओल्या कुंकवाने देखील स्वस्तिक काढलं तरी देखील चालेल. त्या स्वस्तिकला देखील आपण हळदी कुंकू पुष्प अक्षदा वाहून आपण त्याची पूजा करून घ्यायची आहे. शक्यतो ही कामे सूर्योदयाच्या अगोदर ती करायची आहे. यानंतर आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिसळून किंवा अष्टगंध मिसळून तुम्ही या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. उंबरठ्याच्या मध्यभागी स्वस्तिक हे चिन्ह काढलं तर खूप लाभदायक होईल. दोन्ही बाजूंना आपल्याला 2 दिवे लावून घ्यायचे. छोटीशी का होईना घरासमोर रांगोळी काढायची आहे. तर शुक्रवारच्या दिवशी रथसप्तमीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी तुम्हाला ही कामे करून घ्यायची आहेत. उंबरठ्याची पूजा केल्याने घरातील सगळी नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये जे काही दोष असतात ते दोष निघून जात आहेत आणि माता लक्ष्मीचं घरामध्ये आगमन होतं. भगवान विष्णूंना ही हळद खूप प्रिय असते. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केल्यानं भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. उंबरठ्याची देखील आपल्याला पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू गंध अक्षदा वाहून घ्यायचे, फुलं वाहून घ्यायचे, धूप दीप दाखवून घ्यायचे. अशी उंबरठ्याची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला तुळशीसमोर जायचं आहे. या दिवशी बघा, तुळशी पूजनाला अत्यंत महत्त्व आहे. सूर्यदेव हे भगवान विष्णूंचाच अवतार आहे आणि या दिवशी तुळशी पूजा केल्याशिवाय रथसप्तमीला सूर्यनारायणाचे उपवास देखील सुटत नाही. सूर्यनारायणाच्या उपवासामध्ये रोज आपण तुळशी पूजन करतो, तर या दिवशी आपल्याला तुळशी पूजा देखील करायची आहे. तुळशीसमोर आपल्याला रथामध्ये बसलेल्या 7 घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचं चित्र काढायचं आहे. रांगोळीने त्याचं चित्र काढायचं आहे. तुम्ही रांगोळीने काढू शकता, तुम्हाला जमत नसेल तर पेनने देखील तुम्ही काढून एखाद्या कागदावरती काढून त्याची देखील तुम्ही पूजा करू शकता.
तर तुळशीला देखील हळदी, कुंकू, गंध, अक्षदा आणि आपल्याला थोडेसे तीळ व्हायचे, फूल व्हायचे, तुळशीला जल अर्पण करायचं आहे. अशी आपण तुळशीची देखील पूजा करून घेणार आहोत. जी रांगोळी काढलेली आहे सूर्यरथाची त्याची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर या दिवशी आपल्याला भगवान सूर्यदेवांची घरामध्ये पूजा मांडणी करायची आहे. तर ही पूजा मांडणी कशी करावी याचा व्हिडिओ मी अगोदर आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. या दिवशी आपल्याला भगवान सूर्यनारायणाला 7 धान्य अर्पण करायचे आहे. तर सप्तधान्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी बघा 7 धान्य ठेवायचे आहे, त्यामध्ये तिळाचा वापर हा आपण आवर्जून करायचा आहे. सुगडामध्ये 7 धान्य भरून भगवान सूर्यनारायणांना ते अर्पण केलं जातं, कारण की सूर्यरथाला असणारे सप्त अश्व हे आठवड्यातील 7 वार दर्शवतात आणि रथाची 12 चाके हे 12 राशींचं प्रतीक आहे. त्यासाठी 7 आपण धान्य, सप्तधान्य भगवान सूर्यनारायणांना अर्पण करायचं आहे. तर त्यानंतर आपल्या गॅसची, शेगडीची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आपण जे काही करतो ते आपल्या पोटासाठी करतो. पोटाचा मार्ग हा आपल्या किचनमधून जात असतो, स्वयंपाकघरातून जात असतो, जिथं ते अन्न शिजवलं जात असतं त्या अग्निदेवतेला समर्पित आपण या स्टोवची, शेगडीची, चुलीची पूजा करून घ्यायची आहे. तर या दिवशी चुलीच्या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. तर आपल्याकडे चूल नाही, मग जिथं काही आपण अन्न शिजवतो त्या अग्निदेवतेची, त्या चुलीची आपल्याला या दिवशी पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही तुमचं स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्या. त्यानंतर शेगडीवरती आपल्याला चंदनाने एक स्वस्तिक काढायचं आहे, हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. किचनच्या भिंतीवर देखील आपल्याला स्वस्तिक हे चिन्ह काढून घ्यायचं आहे. या दिवशी दूध उतू घालवलं जातं. छोट्या सुगडामध्ये दूध घेऊन त्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकून, थोडीशी मुठभर साखर टाकून हे दूध उतू घालवलं जातं. तर सूर्यप्रकाशामध्ये सूर्योदयाच्या वेळेस आपल्याला अंगणामध्ये गोवऱ्या पेटून हे दूध उतू घालवलं जातं. शहरी भागामध्ये ज्यांना शक्य नाही गोवऱ्या पेटून अंगणामध्ये दूध उतू घालवणं, त्यांनी बरोबर सूर्य उगवायच्या वेळेस, सूर्योदयाच्या वेळेस तुम्हाला घरामध्ये शेगडीची पूजा करून शेगडीवरती जरी दूध उतू घालवलं तरी देखील चालेल. या दिवशी आपल्याला अन्नपूर्णेला समर्पित आपल्या शेगडीसमोर देखील एक दिवा लावायचा आहे. पौराणिक कथेनुसार सूर्यदेव आदित्य आणि कश्यप यांचा पुत्र आहे. सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून रथसप्तमी साजरी केली जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यपूजनाला विशेष असं महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला सूर्याला तांब्याच्या कलशातून अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना नेहमी तांब्याचं भांडं वापरावं. सूर्य हे मानसन्मानाचा कारक आहे. सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे आपल्या कुंडलीतील सूर्यग्रह मजबूत होतो, बलवान होतो. त्यामुळे कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाहीत. आपली कामे निर्विघ्नपणे पार पडतात. त्यानंतर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश येतं, अपयश आपल्या वाट्याला येत नाही. त्यासाठी सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य देखील लाभते. तर यासाठी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला न चुकता सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये हळदी, कुंकू, थोडेसे तीळ आणि लाल फूल आपल्याला घालून घ्यायचे आणि या पाण्याने आपण सूर्याला अर्घ्य देणार आहोत.
सूर्यमंत्राचा जप करायचा आहे. शक्य असल्यास सूर्याची 12 नावे आपल्याला घ्यायची आहे. तुम्हाला जर काहीच जमत नसेल तर सूर्याला अर्घ्य देत असताना किंवा सूर्यदेवतेची पूजा करत असताना ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः या 3 नावाचा तुम्ही जप करू शकता किंवा ओम सूर्याय नमः फक्त एवढं म्हटलं तरी देखील चालेल. तर हा सोपा मंत्र तुम्ही उद्या दिवसभरामध्ये म्हणू शकता. 12 वाजायच्या आत तुम्ही गायत्री मंत्राचा देखील जप करू शकता. रथसप्तमीची पूजा कशी करावी याचा व्हिडिओ डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तो पाहून सूर्यदेवाची पूजा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बरीचशी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटे मोठे उपाय तुम्ही नक्कीच करून पहा, नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले दिसून येतील. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.